हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय स्पॉन्ज केक आणि तोही दह्याचा वापर न करता. यामध्ये अजिबात आपण दह्याचा वापर केलेला नाही. एका वेगळ्या पद्धतीनं एकदम हलका फुलका स्पॉन्जी असा केक आपण बनवतोय. ही रेसिपी बघण्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. हा केक बनवण्यासाठी इथं एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये घालण्यासाठी एक वाटी कोमट दूध घेतलेलं आहे. त्यामधलं दोन ते तीन चमचे दूध मी बाजूला दुसऱ्या एका वाटीत काढून घेतलं आणि त्यामध्ये लिंबूचा काही रस घालायचा आहे. साधारण अर्धा ते एक चमचा लिंबूचा रस पुरेसा होतो. मिक्स वगैरे करायचं नाही, हे असंच दूध बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण घेतलेल्या बाउलमध्ये आपण घेतलेलं दूध घ्यायचं आहे. हे दूध अगदी किंचित असं कोमट आहे, जास्त गरम दूध घ्यायचं नाही. आता या दुधामध्ये पाऊण वाटी साखर घेते. ही साखर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता हे दूध आणि साखर थोडा वेळ मिक्स करून घेऊया. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. एक दोन मिनिट हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा वाटी तेल घालायचं आहे. कोणताही फ्लेवर नसावा या तेलाला, आपलं नॉर्मल जे कुकिंग ऑइल असतं तेच वापरायचं आहे. तर ते अर्धा वाटी तेल घेतलं आणि आता हे तेल, दूध आणि साखर हे तीनही एकजीव होईपर्यंत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक तीन मिनिटापर्यंत एकसारखं याला एकाच दिशेने फिरवत राहायचं, त्यामुळे ते एकजीव होतं, व्यवस्थित मिक्स होतं. आणि इथं बघू शकता तेल, साखर आणि दूध एकजीव झालेलं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता घालायचं आहे यामध्ये सव्वा वाटी मैदा. इथं तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, तर मी इथं सव्वा वाटी मैदा घेतलेला आहे. जे आपण जिन्नस या केकसाठी वापरतोय ते सगळे जिन्नस एकाच मापाने मोजून घ्यायचं, म्हणजे आपला केक अजिबात बिघडणार नाही. आणि आता हे केकचं बॅटर छान असं फेटून घ्यायचं. हा मैदा सगळा एकजीव करायचा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जितका आपण हे छान फेटून घेतो तितकाच आपला केक एकदम स्पॉन्जी छान तयार होतो. तर आता इथं हा मैदा मिक्स झालेला आहे, पण बॅटर खूप दाटसर आहे, तर इतका दाटसर बॅटर आपल्याला नको आहे. त्यासाठी यामध्ये पुन्हा थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. मी जितकं दूध घेतलं होतं ते सुरुवातीलाच घातलं आणि नंतर जे दूध लागतंय ते मी दुसरं दूध वापरते. म्हणजे साधारण एक वाटीभर दूध या केक बनवण्यासाठी लागतं. तर मी पाऊण वाटी दूध घेतलेलं होतं आणि पुन्हा थोडं थोडं असं करत पूर्ण वाटीभर दूध मी इथं वापरलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण लिंबूचा रस घातलेला होता, ते दूध देखील इथं ॲड करून घ्यायचं आहे.
जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही असं आपलं केकचं बॅटर लागतं, तरच आपला केक परफेक्ट स्पॉन्ज तयार होतो. इथं बघू शकता थोडंसं सैलसर झालेलं आहे आणि आपलं हे केकसाठीचं बॅटर आता तयार झालेलं आहे. पूर्ण एक वाटीभर दुधाचा वापर मी इथं केलेला आहे. आणि आता यामध्ये मी घालते हे टुटी फ्रुटी. यामध्ये मी अगदी थोडासा मैदा घालून त्याला घोळवून घेतलेला आहे मैद्यामध्ये, कारण ते जास्त तळाला जाऊन बसणार नाहीत केकमध्ये. बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि केक तयार झाल्यानंतर देखील छान पसरून जातं. तर यामध्ये मी पायनॅपलचा फ्लेवर घालते. व्हॅनिला इसेन्स किंवा पायनॅपल इसेन्स कोणताही इसेन्स तुम्ही इथं वापरू शकता, त्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो केकला. मी गॅसवर कढई देखील प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये हा मी केक बनवते. जेव्हा आपण केकचं बॅटर मिक्स करायला घेतलं त्याचवेळी मी कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. ती छान प्रीहीट झाली असेल आणि आता हे आपलं केकचं बॅटर देखील परफेक्ट तयार झालं. या चौकोनी टीनला मी आतमधून तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि हे आपलं बॅटर देखील तयार आहे. तर सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे एक छोटा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. तर हे दोन्ही इथं घालून घ्यायचं आणि त्याच्यावरती पुन्हा एक चमचाभर पाणी घालायचं आणि हे दोन्हीही ॲक्टिवेट करून घ्यायचं आणि फटाफट एकाच दिशेने फिरवत या केकच्या बॅटरमध्ये दोन्हीही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं हे केकचं बॅटर व्यवस्थित मिक्स झालं. या केक टीनमध्ये हे सगळं बॅटर घालून घेऊया. हे सगळं बॅटर घालून घेतल्यानंतर एक दोन वेळा हा टीन या प्रकारे टॅप करायचा, त्यामुळे त्यामध्ये काही हवा राहिलेली असेल तर ती निघून जाते आणि शिल्लक राहिलेली टुटी फ्रुटी होतं ते वरच्या बाजूने मी या प्रकारे घालून घेते. आणि आता आपला हा केक बेक होण्यासाठी तयार झाला. इथं आपली कढई देखील प्रीहीट झालेली आहे, त्याच्यावरती झाकण लावायचं आणि वीस ते बावीस मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवरती हा केक बेक करून घ्यायचा. तर बघू शकता आपला केक छान असा बेक झालेला आहे. चाकू किंवा टूथपिकनी मधोमध त्याला चेक करून घ्यायचं. आपला चाकू क्लीन निघाला याचा अर्थ आपला केक परफेक्ट तयार झालेला आहे, बेक झालेला आहे. हा केक आता पूर्ण थंड करायचा आणि त्यानंतरच कट करायला घ्यायचा. तर इथं मी केक कट करून घेतलेला आहे आणि आतल्या बाजूनी किती छान स्पॉन्ज तयार झालेला आहे ते दाखवते. तुम्हाला ज्या आकारात हवा त्या आकारात तुम्ही केक कट करून घेऊ शकता. मी याचे बेकरीमध्ये जसे असतात तसे पीस करून घेते आणि बघू शकता किती छान जाळीदार असा आपला हा केक तयार झालेला आहे. एकदम स्पॉन्जी असा केक तयार होतो. एक वेळ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.
त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हा केक कसा तयार झालेला आहे तो. इथं चेक करू शकता तुम्ही स्वतः याचा स्पॉन्ज किती छान तयार झालेला आहे. कितीही प्रेस केलं तरी त्याच्या आहे त्या शेपमध्ये हा केक येतोय. अगदी परफेक्ट बेकरीसारखा स्पॉन्ज तयार होतो. ही रेसिपी आवडली तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.